नमस्कार मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतंय की आता पार्थची क्लायंटसोबत एक बिझनेस मिटिंग असते. त्यानंतर मिटिंगच्या निमित्ताने त्यांनी एक छोटीशी पार्टीही अरेंज केलेली असते. तेव्हा पार्थलाही बायकोला घेऊन ये असं इन्व्हिटेशन असतं. काव्या रूममध्ये ते कार्ड बघते आणि म्हणते की आपल्याला पार्टीला जायचं आहे का? तेव्हा पार्थ म्हणतो जायचं तर आहे, पण मी एकटा जाणार आहे, कारण ती पार्टी कपल्सची आहे आणि तिथं आपलं काहीच काम नाहीये, तुम्हाला घेऊन जायची गरज नाही आणि आपलं तर काही संबंध पण नाहीये. तर मित्रांनो, आता पा-, काव्याला वाईट वाटतं, पण ती मनातल्या मनात म्हणते आता काहीही झालं ना तरी देखील मी तिथे जाणार म्हणजे जाणार. तर मित्रांनो, आता पार्थ, अ, पार्टीला निघून जातो, पण त्याला अंदाज नसतो की काव्या पाठीमागून येईल म्हणून. आता काव्या तिथे धमाकेदार एंट्री मारते. आता कुणीही काव्याला ओळखत नसतं, पण मित्रांनो आता कुणीही काव्याला ओळखत नसतं, पण मित्रांनो तिथे गेल्यानंतर जे आहे ते काव्या तिची ओळख करून देते. मी आर्किटेक्ट पार्थ देशमुख यांची बायको आहे. आता असं म्हटल्यानंतर सगळ्यांना तिची ओळख कळलेली असते. तर आता एक जुनी मैत्रीण असते पार्थची, तिला पार्थ आवडत असतो आणि मित्रांनो याचमुळे ती जी आहे ती पार्थच्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. आता काव्या लगेच पार्थचा हात हातात घेते आणि म्हण-, अ, फिरू लागते. तर आता पार्थ म्हणतो काय करताय तुम्ही? तर काव्यामध्ये बायको आहे आणि नवरा बायको ना असेच फिरत असतात असं म्हणते. आता दोघांचीही जवळीक वाढत चालली मित्रांनो. तर तुम्हाला ही मालिका आवडते का ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.